मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, केवळ दोन रुपये, हो हो केवळ दोन रुपये तपासणी शुल्क देऊन अनेक वर्ष आपल्या रुग्णांची सेवा करणारा कुठलाही डॉक्टर तुम्हाला माहीत आहे काय? आपण पाहतोय की दिवसेंदिवस औषधोपचार करणे, शस्त्रक्रिया करणे हे महाग होत चाललेलं आहे. किंबहुना शिक्षण आणि आरोग्य हे गोरगरिबांच्या, मध्यमवर्गीयांच्या आर्थिक क्षमतेच्या पलीकडच्या गोष्टी आहेत का काय असं वातावरण आहे. शिक्षणाचा धंदा झाला आहे, आरोग्याचा धंदा झाला आहे. ही परिस्थिती आता आहे, पण जेव्हा आपल्या समाजाची परिस्थिती ही मध्यमवर्गाच्याही खाली म्हणजे गरीब आणि अतिगरीब श्रेणीत होती, तेव्हा काही लोकांनी समाजाप्रती समर्पण भाव दाखवून समाजाची इतकी उत्कृष्ट सेवा केली की त्यांच्यापुढे आपण नतमस्तक व्हावं असं मला वाटतं. आता हे दोन रुपयात रुग्णांची सेवा करणारे डॉक्टर कोण होते? तर ते डॉक्टर होते ए के रायडू गोपाळ. त्यांचं ह्यावर्षी ऑगस्ट महिन्यात निधन झालेलं आहे. ते निधन समयी ऐंशी वर्षांचे होते आणि त्यांनी पन्नास वर्ष केवळ दोन रुपये शुल्क घेऊन आपल्या रुग्णांची सेवा केली. केरळमधील कोझिकोडे येथे कन्नूर या गावी त्यांचं वास्तव्य होतं. त्यांचे वडील त्यांना म्हणाले होते की तुला जर इतर कुठला व्यवसाय स्वीकारायचा असेल तर तू पैशाच्या मागे धावायचा असेल तर धाव, परंतु तुला जर वैद्यकीय व्यवसाय स्वीकारायचा असेल तर तू रुग्णांच्या सेवेला, त्यांच्या ज्या वैद्यकीय अडीअडचणी आहेत, म्हणजे काही जखम झाली आहे, पोटात दुखतंय, डोकं दुखतंय, स्त्रियांच्या काही वैद्यकीय ज्या काही समस्या असतात त्यांचं निदान कर, त्यांना मदत कर, औषधोपचार दे, अचूक निदान कर, त्यांना कुठल्याही प्रकारच्या महागड्या अशा वैद्यकीय जंजाळामध्ये अडकवू नकोस. वडिलांचा या वडिलांच्या त्या शिकवणीचा त्यांच्यावर एवढा गंभीर परिणाम झाला की त्यांनी डॉक्टर झाल्यावर रुग्णसेवेला वाहून घेतलं. त्यांचं जे गाव होतं मणिकव्वू, त्या गावाजवळ लक्ष्मी हे त्यांच्या घराचं नाव होतं आणि तिथे त्यांनी रुग्ण तपासणीला सुरुवात केली. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ते दिवसाला सरासरी दोनशे पन्नास रुग्ण तपासायचे आणि त्यांचं आजारपणाचं निदान एवढं अचूक असायचं आणि ते रुग्णाला कुठल्याही प्रकारच्या बाहेरच्या गोळ्या आणाव्या लागू नये अशा पद्धतीचे उपचार सांगायचे आणि आपल्याकडील औषधोपचार देऊनच त्याला बरं करायचे. ही चाचणी कर, रक्ताची चाचणी कर, लघवीची चाचणी कर, अमुक तमुक ढमुक असं त्यांनी काही केलं नाही. आणि तसं पूर्वी तसं वातावरणही नव्हतं. हे गेलं वातावरण जे आहे वैद्यकीय सेवेचं खाजगीकरण म्हणा, बाजारूकरण म्हणा, व्यवसायकरण म्हणा, हे गेल्या तीन दशकात आलेलं आहे. पण सुरुवातीला समाजाची, देशाची परिस्थिती गरीब होती आणि वैद्यकीय व्यवसायामध्ये तज्ज्ञ लोकांची कमतरता होती. आता मी तुम्हाला सांगितलं की दिवसाला ते अडीचशे पेशंट किंवा रुग्ण तपासायचे, तर त्यांचा दिनक्रम सकाळी चार वाजता सुरू व्हायचा आणि तो दुपारी चार वाजता संपायचा. म्हणजे ते किती सलग काम करत असतील याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. आणि ज्या लोकांना सकाळी लवकर कामाला जायचं असतं, सात वाजता, आठ वाजता, सहा वाजता, साडेसहा वाजता दूर अंतरावर जायचं असतं, ते लोकं पहाटेच त्यांच्या घरापुढे रांग लावायचे. आणि आपल्या दवा दवाखान्यात बघतो आपण कसे क्रमांक असतात, हा एक नंबर, दोन नंबर, चार नंबर, बावीस नंबर, तसे हे क्रमांक लावायचे आणि औषध उपचार करायचे. आता ह्या संपूर्ण कालावधीमध्ये त्यांनी लाखो लोकांवर उपचार केले आणि त्यांची फी अत्यंत माफक होती. त्यांनी वैद्यकीय व्यवसायाचा कधीही धंदा केला नाही, व्यवसाय हीच सेवा त्यांनी मानली. आणि दोन रुपये आले तर आले, त्याच्यानंतर त्यांनी कालांतराने ते दोन रुपयाचे दहा रुपये केले, पण तरी पण त्यांनी दहा रुपये द्या असा कधी आग्रह धरला नाही. ते दोन रुपयामध्ये खुश होते. आणि दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा त्यांना वयोमानानुसार ते काम झेपेनासं झालं, त्यांनी त्यांना दवाखाना बंद करावा लागला आणि त्यांनी दारावर पाटी लावली की मी आता दवाखाना चालू शकत नाही, माझं तेवढं शारीरिक बळ राहिलेलं नाही आहे. तरी पण लोकं त्यांना त्यांना वाटायचं लोकांना की त्यांनी आम्हाला तपासावं आणि काय ते आम्हाला आमच्यावर रोगनिदान करून आमच्यावर उपचार करावेत. तर असे हे डॉ ए के रायडू गोपाळ, त्यांच्या वडिलांचं नाव डॉक्टर ए के नांबियार आणि आईचं नाव ए के लक्ष्मीकुट्टी अम्मा असं होतं. त्यामुळे त्यांनी त्यांच्या घराला सुरुवातीला अम्मा असंच नाव दिलं होतं. रुग्णांना मोफत औषधं देणारा, रुग्णांकडून नाममात्र दोन रुपये शुल्क घेणारा असा हा अनोखा डॉक्टर, ऋषीमुनी, समर्पण वृत्तीने काम करणारे ज्येष्ठ नागरिक आणि तपस्वी या श्रेणीतील असा हा माणूस होता. तो माणूस यावर्षी ऑगस्टमध्ये त्याचं निधन झालं आणि या माणसाने गेले पाच दशकं जी रुग्णसेवा केली ती रुग्णसेवा अत्यंत मोलाची आहे. मी मागे पण म्हणालो होतो की समाजासाठी झिजणं हे आपल्या देहाचं तीर्थ करणारं असतं, आपला देहच तीर्थक्षेत्र असतं. त्यामुळे आपण तीर्थयात्रेला जायचं का समाजासाठी झिजून स्वतःचा देह तीर्थ करायचा याचा विचार करायला आपण याचा विचार आपण करायला हवा. नुसतं सुगंधी द्रव्य लावून, सुगंधी फुलं आणून, सुगंधी अगरबत्ती लावून, सुगंधी काय म्हणतात त्याला अत्तर किंवा परफ्यूम लावून जीवन सुगंधी होत नाही. तर झिजलं तर चंदनासारखं झिजून चंदनाचा सुवास सर्वत्र दरवळतो आणि ते झिजणं सत्कारणी लागतं असं म्हणायला काही हरकत नाही. तर हे आपल्या आज हा विषय मला करायचा होता डॉ ए के रायडू गोपाळवर, त्यामुळे मी आवर्जून हा विषय केला, कारण असे जे विषय समाजाच्या भल्याचे असतात, समाजाचे हिताचे असतात, ते मी आपल्या अनवट वाटेवरचे विषय म्हणून आवर्जून घेतो. आणि आपला अनवट वाटेवरचा हे जो यूट्यूब चॅनल आहे त्याचा उद्देशच हा आहे की समाजासाठी झटणारे, समाजामध्ये राहून समाजासाठी वेगळी वाट चोखाळणाऱ्या लोकांचा आपण इथे आवर्जून उल्लेख करत असतो. म्हणून हा डॉ ए के रायडू यांचा हा विषय घेतला. डॉ ए के रायडू यांनी केरळचं नाव, कोझिकोडे त्यांच्या जिल्ह्याचं नाव, कन्नूर आणि त्यांचं जे गाव आहे मणिकाऊ, त्या गावाच्या नावाला रोशन केलं, अजरामर केलं असं म्हणायला काही हरकत नाही. डॉ ए के रायडू यांच्या पत्नी डॉक्टर पी ओ शकुंतला यांनीसुद्धा त्यांच्या या कामात काही वर्ष मदत केली त्यांना रुग्ण तपासायला आणि आपल्या पतीचं जी समर्पित सेवावृत्ती आहे त्याला हातभार लावला. डॉ ए के रायडू गोपाळ यांना दोन मुलं आहेत. एक आहे त्यांची मुलगी विद्या आणि मुलगा आहे डॉक्टर बाळ गोपाळ. तर ह्या डॉक्टरांच्या ह्या पिढीने सुद्धा असा वारसा पुढे चालवावा असं आपण म्हणूया. आणि दोन रुपयेवाले डॉक्टर ही जी उपाधी आहे संपूर्ण देशात प्रसिद्ध झालेली, तिचा तिचं अनुकरण अनेक डॉक्टरांनी, अनेक वैद्यकीय व्यावसायिक लोकांनी करावं असं आपल्याला वाटणं स्वाभाविक आहे. किंबहुना अशा वृत्तीने काम करणारे डॉक्टर असतील, अभियंता असतील, शिक्षक असतील, अनेक व्यवसायामध्ये काम करणारे लोक असतील की जे कला म्हणून, कौशल्य म्हणून, आपल्यामधला सेवाभाव म्हणून, जनकल्याण म्हणून, लोककल्याण म्हणून, समाजकल्याण म्हणून राबत असतील आणि आपल्या कार्याचा, कर्माचा, चांगुलपणाचा, पुण्याचा सुगंध सगळीकडे पसरवत असतील. तर अशा लोकांची दखल आपण अनवट वाटेवर घेतो, कारण त्यांनी आपल्या जीवनात अनवट वाट चोखाळलेली असते. तेव्हा ह्या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. आपला हा अनवट वाट हा जो यूट्यूब चॅनल आहे तो जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अनेक लोकांपर्यंत हा चॅनल पोचवा, सगळ्यांना त्याच्यावर जोडून घ्या, वाटसरू व्हा, वारकरी व्हा, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. तुमचं जे काय म्हणणं आहे, अभिप्राय आहे, मत आहे, ते प्रांजळपणे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून ठेवायला किंवा मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.